जरांगे पाटील आणि सगळाच आपला गोरगरीब समाज, अठरा पगड जातीचा, सगळेजण एकोणतीस तारखेच्या आंदोलनासाठी मुंबईला निघालेले आहेत. पण सगळ्याला कळकळीची विनंती करायची आणि विनंती करायच्या आधी जो ओबीसीमधला धनगर समाज, माळी समाज, बौद्ध समाज, मातंग समाज, हे ज्या सगळ्या समाजाचे लोक जे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा समाजाला सपोर्ट करत आहेत, जरांगे पाटलांना सपोर्ट करत आहेत, त्यांना खरंच म्हणजे मनापासून त्यांचे आभार मानते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सगळ्यांना विनंती करते की बाबांनो, आत्ता सणासुदीचे दिवस आहेत, म्हणजे गौरी गणपतीचे दिवस आहेत, खूप महत्त्वाचा सण आहे आपला. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी आलेले आहेत, आगमन झालेलं आहे. आणि अशा वेळेला आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी जरांगे पाटील आपल्या सगळ्यांना घेऊन मुंबईला जात आहेत. आणि जात असताना आत्ता काय आपण पायी जात नाही, प्रत्येकाकडं कुठलं ना कुठलं मग सायकलीपासून, मोटरसायकलीपासून, ट्रॅक्टरपासून ते सगळ्या प्रकारचे वाहनं घेऊन आपण तयारीनं जात आहोत. पण वाहनं चालवत असताना कुठलीही मस्ती दंगा करत जाऊ नका. सणासुदीचे दिवस आहेत आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी गरज समाजाला आहे तेवढीच किंवा त्यापेक्षा जास्त गरज तुमची तुमच्या कुटुंबाला आहे. त्यामुळे वाहनं शिस्तीत चालवा ना. गौरी गणपतीच्या सणाला गालबोट लागता कामा नाही किंवा जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ह्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लागू नये याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे सगळ्यांनी. कारण पाऊस पाण्याचे दिवस आहेत, गाड्या स्लिप होऊ शकतात किंवा गर्दीमुळं कुठलेही अनुचित प्रकार घडू नये ह्याची काळजी आपण प्रत्येकानं घ्यायची आहे. कारण विचार करा, एक सेकंद एक सेकंद ही आपलं आयुष्य नष्ट करू शकतं. प्रत्येक सेकंदाला महत्त्व द्या, काळजीनं गाड्या चालवा, मस्ती घालू नका, दंगे करू नका. कारण आपल्या सणासुदीला कसं होईल माहिती आहे का, आधीच लोक काही लोक आहेत आरक्षणाच्या, मराठा समाजाच्या किंवा पाटलांच्या विरोधातले, तर ते आधीच भुंकायला लागलेले आहेत. त्यांचे डाव पण असू शकतात, त्यांचे ते कटकारस्थान पण करू शकतात. त्यामुळं प्रत्येकानं सतर्क राहून प्रत्येकानं स्वतःची काळजी घेऊन ह्या आंदोलनाला सामील व्हायचे. कारण तुमच्या कुटुंबाला तुमची खूप गरज आहे. तुम्ही जरी आंदोलनाला गेले असले तरी तुमचं कुटुंब तुमची आतुरतेनं घरी वाट बघत आहे. तुमच्या कुटुंबात असं वाटायला नको की बाबा आंदोलनाला गेला अमकं झालं किंवा गौरी गणपतीच्या सणातच अमकं, तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर नाही कोसळला पाहिजे. कारण समाजापेक्षा जास्त गरज तुमची तुमच्या कुटुंबाला आहे. तर आपल्याला हे आंदोलन अगदी शांततेत पार पाडून आपल्या आरक्षणाची लढाई ही शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि ही लढाई एकदम आपल्याला शांततेत पार पाडायची.
कारण कसं होतं, एखादी छोटीशी घटना पण आयुष्याची आठवण करून जातीये आणि आपल्याला इतिहास घडवायचा आहे, पण शांतीत आणि आपल्या कार्याला यश आणून इतिहास घडवायचा आहे. म्हणून मी प्रत्येकाला कळकळीची विनंती करते, कारण शंभर टाळके असले तरी आपल्याच शंभर टाळकेत एखादं बाहेरचं विकृत बुद्धीचं टाळकं घुसलेलं असतं. तर ते कशासाठी, तर आपल्या ह्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी किंवा आपल्या सणासुदीला गालबोट लावण्यासाठी कोण ना कोण विकृत बुद्धीचं घुसलेलं असतं. तर अशा लोकांवर मात करून आपल्याला पुढं जायचंय, हे कायम लक्षात ठेवा. आणि आपलं आंदोलन आपल्याला सफल करायचंय, आपल्या आरक्षणाचा लढा आपल्याला सक्सेस करायचा आहे. म्हणून मी माझ्या सगळ्या भावांना परत एकदा कळकळीची विनंती करते की दादांनो, तुमच्या कुटुंबात तुमचं कोणतरी वाट बघतंय. तुम्ही जी ही आंदोलनाची लढाई लढायला गेलेत ते यशस्वीरित्या पूर्ण करून सुखरूप तुमच्या घरी तुम्ही परत जा, ही कळकळीची विनंती आहे. आणि यामुळं कुठलेही वाहन चालवताना शिस्तीत चालवा. पाऊस पाण्याचे दिवस आहेत. परत एकदा सांगते की आपल्या सणासुदीला आणि जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लागायला नको. कारण आपण जिवंत राहिलो आपण जिवंत राहिलो तर आपल्याला ह्या आंदोलनाचा आणि आरक्षणाचा लाभ होणार आहे. पण आपणच चुकीचं काय करायला गेलो आणि आपलाच काय जर झालं तर आपलं आंदोलन किंवा आरक्षण हे काही उपयोगाचं होणार नाही. आणि जरांगे पाटलांचंही हेच म्हणणं आहे की बाबा सगळं शांतीत घेऊन आपल्याला घरी यायचं आहे, तुमच्या लेकरा बाळाला, तुमच्या कुटुंबाला तुमची गरज आहे, त्यामुळं वाहनं शिस्तीत चालवा. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबईकरांना आपला कुठलाही त्रास होईल असं वागू नका. आपल्याला सगळं शांतीत शिस्तीत पार पाडायचं, ही लढाई जिंकायची आणि लढाई जिंकून गुलाल लिहून आपल्याला आपल्या घरी वापस यायचं आहे, ह्याची प्रत्येकानं जाणीव ठेवा. कारण आत्ता हा समाज कोट्यावधी मुंबईकडे गेलेला आहे. गौरी गणपतीचे दिवस असल्यामुळं पहिलंच मुंबईत गर्दी असणार आहे आणि परत आपला समाज कोट्यावधी जाण्यामुळं तिथं जास्त गर्दी होणार आहे. पण ह्या गर्दीच्या ठिकाणी काही विकृत बुद्धीचे जे काही लोक आहेत आपल्या विरोधातले, त्यांनी रचलेले कटकारस्थान सफल करण्यासाठी आपल्याच गर्दीत घुसून आपलेवरच घातपात करणारे काही लोक घुसू शकतात, याची जाणीव ठेवा, सतर्क राहा आणि खूप आनंदानं आपलं गुलाल लिहून आपल्या आरक्षणाचा लढा पूर्ण करून आपापल्या घरी वापस यावं, हीच सगळ्याला कळकळीची विनंती आहे. आणि परत एकदा सांगते की सगळ्यांनी सतर्क राहा, गाड्या व्यवस्थित चालवा, मस्ती करू नका, एवढंच माझं सांगणं आहे.